मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी टिकली पाहिजे, हिंदी भाषेची सक्ती नको. इथून सुरू झालेला प्रवास. सरकारी नवरा पाहिजे, त्याला चांगली पगार पाहिजे, भविष्यात रिटायर नंतर पेन्शन मिळाली तर आनंदच आहे. सरकारी नोकरदार पाहिजे, सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा आहे, सगळं सरकारी पाहिजे. परंतु ज्यावेळेस तोच नवरा मुलांना जन्म देईल त्यावेळेस मात्र मुलं खाजगी शाळेत पाहिजेत. सरकारी शाळांचं काय? सरकारी शाळांमध्ये मराठी भाषा शिकवली जाते. आता सेमी इंग्लिशच्या निमित्तानं सेमी इंग्लिश सुद्धा शिकवली जाते. राज्य सरकार वेगळी वेगळी चांगले इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करत आहे, निर्णय सुद्धा चांगले घेत आहे. परंतु महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा ऑक्सिजनवर आहेत. काही महत्वाच्या ग्रँटेबल संस्था आहेत ज्याला सरकारची मान्यता आहे, त्या शाळा अर्थात पहिली ते पाचवी पर्यंतच्या तिथल्या शाळा हे शेवटची घटिका मोजतायत. बायकोला नवरा सरकारी पाहिजे, परंतु ज्यावेळेस मुलगा जन्मतो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याला शाळेत का टाकलं जात नाही? अर्थात सरकारी शाळेत, अर्थात शासनाच्या शाळेमध्ये जर मुलाला त्या ठिकाणी चांगलं दर्जेदार शिक्षण सरकार भरगच्च पगारी देऊन जर शिक्षकांच्या माध्यमातून मुलगी शिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, परंतु ती खाजगी शाळेतच झाली पाहिजे का याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आज प्रत्येकाला वाटतं माझ्या मुलाला सगळ्या भाषा आल्या पाहिजेत. खास करून सुरुवात आपल्यापासून करतो. माझं शिक्षण नाही इंग्रजी शाळेमध्ये झालं, मला नाही इंग्रजी चांगली आहे, पण मुलांना दर्जेदार इंग्रजी आलं पाहिजे म्हणून इंग्रजी शाळेमध्ये टाकण्याचा आमचा हव्यास आज तोच त्या मुलांना मराठी भाषेचं तितकंसं ज्ञान आहे का याची जर विचारपूस केली तर विचार करायला लावणारी परिस्थिती आहे. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेला प्रचंड विरोध होताना दिसतोय. सरकार कुणाच्या बापाला घाबरणार नाही. सरकार हिंदी भाषेची सक्ती जी त्यांनी केलेली आहे किंवा सगळ्यांना पहिली ते पाचवी पर्यंत तिसरी तृतीय भाषा ही आता राजभाषा म्हणून दर्जा दिला. कारण युपी, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड किंवा पश्चिम बंगाल पर्यंत गुजरात पासून प्रत्येक राज्यातल्या मुलांना महाराष्ट्रात किंवा तिकडच्या लोकांना यायचंय, मग त्यांची सोय म्हणून भविष्यात महाराष्ट्र हे हिंदी भाषिकांचं राज्य झालं पाहिजे म्हणून सरकारने हिंदी भाषा त्या ठिकाणी शिक्षणात आणली, त्यांचं कल्याण होईल. पण आमच्या लोकांनी आमच्या मुलांना जे इंग्रजी शाळेमध्ये पाठवलं तिथं त्यांना चांगली मराठी बोलता येते का? त्यांना मराठी भाषा कळते का? प्रत्येक जोडाक्षर त्यांच्या लक्षात येतं का? इथूनचा प्रवास याला कशा पद्धतीनं तुम्ही आम्ही टॅकल करणार? खरं तर सरकारने ज्या सरकारी योजना काढल्या, सरकारने ज्या वेगवेगळ्या योजना काढल्या, आता सीबीएसई मध्ये सुद्धा शिक्षणाचा जो पॅटर्न आहे त्याच्यामध्ये सुद्धा शिक्षण मंत्री दादा भुसे असतील किंवा मुख्यमंत्री महोदय असतील, तीन पक्षाचं सरकार असेल, त्यांनी आमूलाग्र बदल आणण्याचा प्रयत्न केला. एका बाजूला म्हणले की पाठ्यपुस्तकात सीबीएसई मध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जाणार. किती ओळींचा, किती शब्दांचा, म्हणजे पान दीड पान किंवा दोन चार पाना शिवाजी महाराज समजणार आहेत का? याचं जसं आत्मपरीक्षण करावं लागेल तसंच महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांनी, खेडेगावातल्या लोकांनी जिल्हा परिषदच्या किंवा शहरात पुणे महानगरपालिका किंवा कुठल्याही महानगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये युनिफॉर्म पासून शिक्षक खाऊ पासून ना म्हणजे अंडीपासून सगळं प्रोव्हाइड करतात तांदळापर्यंत. जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा मुलांना कपड्यापासून किंवा आता तर कोल्हापूर असेल किंवा काही माझ्या कानावर आलेले शब्द आहेत की ज्यांची मुलं सरकारी शाळेत जिल्हा परिषदच्या शाळेत असतील त्यांना थेट नळपट्टी असेल किंवा घरपट्टी असेल सूट देण्याचा निर्णय घेतला. खरं तर सरकार असं प्रोत्साहन देतंय, परंतु ते ग्रामीण भागातल्याच विद्यार्थ्यांसाठी. शहरात सुद्धा अशा पद्धतीचं देणं गरजेचं आहे. जर शहरातली मुलं सुद्धा महानगरपालिका असेल किंवा शासनाच्या शाळा असतील आणि तिथं जर दर्जेदार शिक्षण, जसं पुणे जिल्ह्यामध्ये आदर्श जिल्हा परिषदची शाळा आहे जिथं ती इंग्रजी माध्यमाची जरी शाळा असली तरी वेटिंगवर दोन दोन तीन तीन वर्ष विद्यार्थ्यांना थांबावं लागतं. म्हणजे जोपर्यंत जिल्हा परिषदच्या किंवा महानगरपालिकेच्या शाळांचा दर्जा चांगला उंचवला जाणार नाही, शिक्षकांचा दर्जा चांगला उंचवला जाणार नाही आणि चांगलं शिक्षण इथं चांगलं शिक्षण मिळतंय असं जोपर्यंत विद्यार्थ्यांच्या पालकांना कळणार नाही तोपर्यंत त्या शाळेकडं विद्यार्थ्यांची आणि पालकांची ओढ निर्माण होणार नाही. मित्रांनो, मला काय सांगायचंय, एका बाजूला शेतकरी शेतकरी म्हणून आपण ओरडतो, शेतकऱ्यांवर अवलंबून असणारी सगळी माणसं ही सगळी ग्रामीण भागात एक आर्थिक गती गणित जोडणारी ही सगळी मंडळी. शेतकरी म्हणजे या जगाचा पोशिंदा. शेतकऱ्याप्रती सगळ्यांच्या भावना चांगल्या असतात, पण आज त्या शेतकऱ्याची मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकूनच जर ती मोठी झाली असली तर त्यांच्याकडे सुद्धा बघण्याचा दृष्टिकोन किंवा प्रगतीच्या दिशेनं त्याचं पडणारं पाऊल हे तितकं ताकदीचं आहे का? मला असं वाटतं जिल्हा परिषद शाळेच्या प्राथमिक शाळेपासून जर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं लहान वयातच मुलांना चांगलं मार्गदर्शन मिळायला लागलं, करिअर गायडन्स मिळायला लागले, शासनानं जे काही युनिक कन्सेप्ट एज्युकेशन सिस्टीम मध्ये आणायचे आहेत त्या जर ग्रामीण भागापासून सुरुवात केली आणि शहरी भागात सुद्धा चांगल्या पद्धतीनं दहावी झाल्यानंतर काय, सातवी झाल्यानंतर काय, बारावी झाल्यानंतर काय, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर जर आयोजित केली, मला असं वाटतं चांगला बदल घडू शकतो. आज लोकांना वेगळं सांगणारी माणसं कमी आहेत. आज शाळेच्या फीसपेक्षा शाळेत शिकवणारा मास्तर बाहेर खाजगी क्लासेस घेतो, त्या शाळेच्या फीसपेक्षा या खाजगी फीसची त्या ठिकाणी जी काही फीस आकारली जाते ती जास्तीची आहे. म्हणजे एखाद्या शाळेच्या संस्था चालकांनी चांगलं स्ट्रक्चर उभं करण्यासाठी हयात घालवलेली असते आणि कार परवाचा एखादा क्लासेस काढणारा त्याच्यापेक्षा किंवा त्याच्या एवढी फीस जर घेत असेल, क्लासेसवाला ग्रेट आहे का शाळेवाला ग्रेट आहे हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. शिक्षणाच्या या वेगळ्या वेगळ्या बाजारीकरणामध्ये मी सुरुवातीला सांगितल्यासारखं ग्रामीण भागातल्या किंवा जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या शाळेचं जोपर्यंत एक बुद्धिमापन चाचण्या किंवा इतर कौशल्यावर आधारित शिक्षण किंवा एक दर्जेदार शिक्षक म्हणून त्या शिक्षकाकडून चांगलं शिक्षण हे जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र महासत्तेच्या गप्पा मारा, प्रगतीच्या गप्पा मारा, गरीब गरीबच राहणार आहे, तिथंच राहणार आहे. श्रीमंत मात्र मोठ्या मोठ्या शाळेत भरगच्च पैसे देऊन त्या ठिकाणी मुलांना घालेलच, आरटी मधून काही अंशी विद्यार्थ्यांना दिलासा मिळेलच, परंतु सगळ्यांना सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण जोपर्यंत मिळणार नाही, सगळी सरकारी शाळेमधून ज्याचं शिक्षण होईल आणि तो पुढे जाईल असं जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्राचा विकास होणार नाही. ऐंशी टक्के जनता तिकडे राहते, माझी चर्चा त्यांच्यासाठी आहे. वीस टक्के जनता सधन आहे किंवा शहरांमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेईलच, परंतु शंभर टक्के सगळे तिथे घेतीलच असं नाही. आजही म्हणूनच महानगरपालिकेच्या शाळा जिवंत आहेत, म्हणूनच जिल्हा परिषदच्या शाळा शाळा जिवंत आहेत. भले त्या संघर्ष करत असल्या तरी नवरा पाहिजे ना सरकारी नोकरदार, तर जन्मल्यानंतर मुलाला सुद्धा शासनानं असा सुद्धा नियम केला पाहिजे, ज्या ज्या सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांचे मुलं जर ते सरकारी नोकरीत असतील, नोकरी नोकरदार म्हणून पालक मुलं जर जिल्हा परिषदच्या शाळेत असतील तरच त्यांना प्राधान्य आणि त्यांच्यासाठी काहीतरी त्या ठिकाणी नियम घातले पाहिजे, अन्यथा हे होणार नाही असं मला या पद्यातून वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कळवा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणार आहे आणि गुरगुरणारीच भविष्यात आयुष्यात पुढे काहीतरी करू शकतात. जय शिवराय.